Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. दरम्यान धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी सहा नंबरचा दरवाजा उघडला. यानंतर काही वेळाने तीन, चार आणि पाच नंबरचे दरवाजे असे चारही दरवाजे उघडले आहेत. स्वयंचलित चार दरवाजातून पाच हजार सातशे बारा तर बी ओ टी पॉवर हाऊसमधून एक हजार पाचशे क्युसेस अशा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेस इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. यामुळे पुढच्या आठ तासांनी पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.